शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी असलेल्या तसेच दक्षिण काशी म्हणून समजल्या जाणाऱ्या पैठण शहरातील तसेच पैठण तालुक्यातील अत्यंत नावाजलेल्या तसेच विश्वासाला पात्र ठरलेल्या महेश नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन रितेश नागोरी साहेब आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर तज्ज्ञ संचालक महेश मुंदडा साहेब आपल्यासोबत आहेत. तसेच संस्थेचे सचिव अनिल पल्लोड साहेब आपल्यासोबत आहेत. याचबरोबर संस्थेचे जगदीश लाहोटी आपल्यासोबत आहेत. आपले सर्वांचे SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हाईस चेअरमन साहेब, आपण दीपावलीनिमित्त आपल्या ठेवीदार, ग्राहक तसेच सभासदांना काय संदेश देणार?
सर्वप्रथम मी आपणास शुभेच्छा देतो. SAMBHAJINAGAR Samachar यांनी आमची महेश न महेश नागरी सहकारी पतसंस्थेची दीपावलीनिमित्त सर्व ग्राहकांना शुभेच्छा देण्यासाठी भेट घेतली, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप धन्यवाद देतो. तसेच आमचे सर्व ग्राहक, ठेवीदार, पैठणकर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पतसंस्थेच्या डायरेक्टरपदी असलेले आमचे सचिव अनिलजी पल्लोड, जगदीशजी लाहोटी आणि तज्ज्ञ सल्लागार आमचे महेशजी मुंदडा हे सोबत आहेत व आपण महेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या न्यूजसाठी आलात त्याबद्दल आपले परत एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो. महेश नागरी सहकारी पतसंस्था एकोणीसशे एक्क्याण्णव साली स्थापन झाली. नुकतेच त्याला चौतीस वर्षे पूर्ण झाले व पस्तीसव्या वर्षात आम्ही चालत आहोत. ह्या संस्थेमार्फत अनेक ज्यांना गरजू लोकांना त्यांना कर्ज देण्यात आलं. अनेक लोकांना व्यवहाराच्या दृष्टिकोनानं जे काही वाढीसाठी आम्हाला करता येईल ते करता आलं. याआधी महेश नागरी सहकारी पतसंस्थेने एक मोठी योजना घेतली होती आणि त्या योजनेमार्फत एक जमीन घेऊन सगळ्यांना प्लॉट दिले गेले. त्या आज त्या लोकांनाही प्रत्येकांना निवारा झाला. या पतसंस्थेने बरेचसे काही असे कार्य केले. त्यानंतर ह्या पतसंस्थेचे सध्याचे तत्पर कार्य गोल्ड लोन, आम्ही त्वरित गोल्ड लोन मंजूर करून देतो. त्याच्यानंतर आमच्याकडं एक लाखापर्यंतचे जे तात्काळ लोन आहे ते अवघ्या दोन दिवसात आम्ही सगळ्यांना लोन करून देतो. त्यानंतर आमचा डिव्हिडंड वापर सुद्धा वाटपसुद्धा आठ टक्क्यांनी होतो. आणि आमच्या अवर्ग सभासदांना दरवर्षी आम्ही दिवाळी शुभेच्छा म्हणून साखर वाटप करतो. ते सुद्धा आमचं बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि चालू राहील. आणि हे सगळ्याचं होण्याचं जे श्रेय आहे हे सगळ्या आमच्या ग्राहकाचं आहे. आमच्यावर जो ग्राहकाचा विश्वास आहे ते विश्वासाला हे श्रेय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे एवढा विश्वास आहे लोकांचा, साधारण बावीस ते तेवीस कोटीपर्यंत आमच्याकडे ठेवी आहे. आम्ही पंधरा कोटीपर्यंत लोन वाटप केलेलं आहे. त्यात गोल्ड लोन आलं, पीटीएल लोन आलं, अनेक लोन आलं, टर्म लोन आलं, असं प्रत्येक लोन आलं. आणि आमचे पिग्मी कर्मचारीसुद्धा पिग्मी कलेक्शन बी बऱ्या प्रकारे मार्केटमधून आणतात. त्याचसोबत आमचे सर्व कर्मचारी बी याला सहभागी आहे का अत्यंत चाकोरीने आणि पारदर्शकपणे सगळेजण लक्ष देतात. तसेच सर्व डायरेक्टरसुद्धा वेळोवेळी ज्यावेळेस काही मदत लागेल, ज्यावेळेस काही काम लागेल त्यावेळेस बँकेत हजर राहतात, बँकेचे सर्व काम बघतात. आणि आम्ही नवीन सॉफ्टवेअर घेतला, त्या सॉफ्टवेअर माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मेसेज वगैरे देता येतो, वसुली करता येते. त्याच्यामध्ये आज बँकेने जे जे काही चांगले कार्य करता येतील ते चांगले कार्य बँकेने केलेले आहेत. तसेच आम्ही ह्या वर्षी गोल्ड लोनसाठी जितकं काही कॉपरेट करता येईल सगळ्यांना तेवढं कॉपरेट आम्ही करून गोल्ड लोन करत आहोत. जास्तीत जास्त आम्ही गोल्ड लोन इथे केलेलं आहे. आमच्याकडे लॉकर सुविधा अत्याधुनिक आणि व्यवस्थित आणि एकदम कटेकोट लॉकर सेवा आहे. त्या लॉकरमध्ये सुद्धा आम्ही यावर्षी दोन वर्षापासून वाढ केलेली आहे. आमचे पहिले सेफ पाच होते, आता आम्ही नऊ सेफ केले. ग्राहकाच्या मागणीची अर्ज असताना आणि आम्ही त्यांना ती ग्राहक सेवा, ती लॉकर सेवा देऊ नाही शकत, त्यामुळे आम्ही परत आता चार सेफ नवीन मागवले. तर लॉकर सुविधासुद्धा आमच्याकडे बऱ्यापैकी आहे आणि लोकांचा विश्वास आहे. या विश्वासावरच ही बँक चालू आहे.
बरं, शेवटचं आव्हान काय करणार आपण?
आम्ही हेच आवाहन करणार सगळ्यांना का असाच विश्वास आमच्यावर कायम असू द्यावा आणि आम्ही त्यांच्या विश्वासाला कुठेही गालबोट लागू देणार नाही आणि जेवढी आम्हाला ग्राहकाची सेवा करता येईल तेवढी सेवा करू, असाच विश्वास आमच्यावर कायम असू द्यावा.
आपल्या जे आपण जे कामाचा जो पूर्णपणे जो अपडेट मांडला, तर या अनुषंगामध्ये आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक जणांचे अनेक रोजगार उपलब्ध झाले, अनेकांचे संसार उभे झाले. पैठण शहरामध्ये आपली पतसंस्था ही एक नंबरची पतसंस्था आहे असं सांगण्यात काही वावगं ठरणार नाही. तर या आपण घेतलेल्या विकासाच्या झेपेमुळं अनेकांचा जीवनमान उंचावलेलं आहे. याबद्दल आपलं SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलच्या वतीने आम्ही पुनश्च एकदा आपले अभिनंदन करतो आणि आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.